नमस्कार, हाय फ्रेंड्स. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप या विद्यार्थ्यांसाठी यश परगे या चॅनलवर तासिका पाहत आहोत. चला तर मग सुरुवात करायची का? ओके. या ठिकाणी आपण कविता व कवितेवर आधारित प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. लक्षात ठेवा, पाचवी स्कॉलरशिप या विद्यार्थ्यांसाठी कवितेवर आधारित 3 प्रश्न विचारले जातात. प्रथम कविता काळजीपूर्वक वाचा व तिचा अर्थ समजून घ्या. कवितेतील विशेष शब्दाकडे बारकाईने लक्ष द्या. कवितेवर किमान 3 प्रश्न विचारले जातील. प्रत्येक प्रश्नाचे सर्व पर्याय पारखून घ्या. उत्तरे लिहिताना संभ्रम निर्माण झाल्यास कवितेतील संबंधित भाग पुन्हा वाचा. पुन्हा पुन्हा वाचन केल्यामुळं आपणाला कवितेतील जो संभ्रम आहे, जो आपणाला द्विधा मनस्थिती होती, त्यावेळेस डबल वाचायचं आणि तो भाग समजून घेऊन मग उत्तर लिहायचं. पर्याय उत्तरातील पहिलेच उत्तर बरोबर वाटले तरी घाई करू नका बरं. सर्व पर्याय बारकाईने वाचा, खात्री करूनच मग योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ या ठिकाणी आपणाला रंगवायचं आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, सुरुवातीला आपणाला हेच उत्तर आहे बरोबर, पहिलाच पर्याय आपण टिक करतो, पण ते तसं नसतं. सर्व पर्याय वाचन केले पाहिजेत, मगच आपणाला याचं उत्तर लक्षात येतं. कधी कधी दुसरा पर्यायसुद्धा, चौथा पर्यायसुद्धा याचं उत्तर असू शकतं. संभ्रम प्रश्न असतात असे काही, त्यासाठी योग्य प्रश्न, उत्तर आणि कविता वाचन करूनच मग उत्तर ती करायचं असतं. यावर आपण पहिली कविता पाहू व त्यावरील प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. कविता वाचन करण्यापूर्वी यश परगे या चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये यश परगे या चॅनलवरील व्हिडिओचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी 7588546308 या नंबरवरती व्हॉट्सअप मॅसेज टाका, तुमचा वर्ग टाका. त्या वर्गासाठी तुम्हाला लिंक दिली जाईल, त्या लिंकला तुम्ही टच करून जॉईन होऊ शकता किंवा ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता. चला, या ठिकाणी दररोज तुम्हाला लाईव्ह तासिकेचा लाभ घेता येईल यश परगे या चॅनलवर. मराठी गणित पाचवी स्कॉलरशिपचे मराठी गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी या सर्व विषयाच्या तासिका यश परगे या चॅनलवर तुम्हाला भेटतील. तर जरूर यश परगे या चॅनलला अवश्य भेट द्या. या ठिकाणी आपण कविता व कवितावर आधारित प्रश्न, पाचवी स्कॉलरशिप या पुस्तकातील कविता, पहिली कविता आपण घेणार आहोत, मग त्यावर आधारित प्रश्न आपण पाहणार आहोत. चला, दूध भाकरी मजेत खातो, भूभू करुणी पहारा करतो. पहा, कविता वाचन करत असताना लक्षपूर्वक वाचायचं आहे. दूध भाकरी मजेत खातो, भूभू करुणी पहारा करतो. भूभू कोण करतं? भू भू असा आवाज कुणाचा असतो? त्यासाठी तुम्हाला पिलूदर्शक, घरदर्शक, प्राण्यांची, फुला सर्वांचे आवाज, ध्वनिदर्शक शब्द पाठ असणं आवश्यक आहे. भू भू हा कुत्रा करतो. कुशाल झोपा आमास सांगतो, शेताची ही राखण करतो. पहा, कुशाल झोपा आमास सांगतो, शेताची घराची रक्षण करणारा कुत्रा असतो. धन्या परी करी खरी माया, धन्या परी करी खरी माया, सेवा करण्या तत्पर काया. पहा, या ठिकाणी जो आपला मालक आहे, जो धनी आहे, त्याची धन्यापरी करी खरी माया. कुत्रा जो असतो हा इमानदार असतो, खरी माया तो करत असतो. सेवा करण्या तत्पर काया. तत्पर म्हणजे शरीर, तत्पर म्हणजे तत्पर म्हणजे लवकर आणि काया म्हणजे शरीर. आपण शब्दाचे अर्थ समजून घ्यायचे आहेत कवितेमध्ये. खाल्ल्या घरच्या भाकरीला जागतो, इमानी सदा जागृत असतो. खाल्ल्या घरच्या भाकरीला जागतो, इमानी सदा जागृत असतो. जागृत असणे म्हणजे सदाच इकडे तिकडे कुणी आलं आहे का हे पाहण्यासाठी जागृत असतो तो सदा कुत्रा, इमानी सदा जागृत असतो. मग आता आपण कविता समजून घेतलेली आहे. वरील उतार्यामध्ये कोणत्या प्राण्याचं वर्णन आलेलं आहे असा प्रश्न सुद्धा तुम्हाला विचारला जातो. तरी आपण मग आपणाला या ठिकाणी कुत्र्याचं वर्णन आलेलं आहे. पहा, कुत्रा जो आहे असं लक्षात येते कविता वाचन केल्यानंतर. तरी आपण प्रश्न वाचन करू, प्रश्नाचे उत्तर आपण या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करू. वरील कवितेत कोणत्या प्राण्याबद्दलचे वर्णन आले आहे असा प्रश्न पहा, पहिलाच प्रश्न आलेला आहे. वरील कवितेमध्ये कोणत्या प्राण्याबद्दलचे वर्णन कवितेत आलेलं आहे असा प्रश्न आहे. मग बैल, पर्याय क्रमांक 1 म्हणते बैल, पर्याय क्रमांक 2 घोडा, गाय आणि कुत्रा, पर्याय क्रमांक 3 गाय आणि पर्याय क्रमांक 4 जे आहे कुत्रा आहे. मग बैलाचं वर्णन आलेलं आहे का? इथे या ठिकाणी घोडा आलेला नाही, गाय आलेली नाही या कवितेतील उतार्यामध्ये. मग कुत्र्याचं वर्णन या ठिकाणी आहे. पहा, कोणत्या कवितेत कोणत्या प्राण्याबद्दलचे वर्णन आलेले आहे? मग कुत्र्याचे वर्णन या कवितेमध्ये आलेले आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न पाहू आपण.
प्रश्न दुसरा, खाल्ल्या घरच्या भाकरीला जागणे या अर्थाची योग्य म्हण कोणती? खाल्ल्या घरच्या भाकरीला जागतो. पहा या ठिकाणी खाल्ल्या घरच्या भाकरीला जागणे, मग या अर्थाची योग्य म्हण आपल्याला पर्यायातून शोधायची आहे. पर्याय क्रमांक 1 पहा, खाल्ल्या घरचे वासे मोजणे. पर्याय क्रमांक 2, जशी देनावळ तशी धुनावळ. पर्याय क्रमांक 3, खाई त्याला खवखवे. पर्याय क्रमांक 4 आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. मग काय रे विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? ज्यांना ज्यांना प्रश्न समजलेला आहे त्यांनी या प्रश्नाचं उत्तर देणं अपेक्षित आहे. सांगा बरं चॅटमध्ये या प्रश्नाचं उत्तर. पहा या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं उत्तर आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे. ज्यांना म्हणी पाठ आहेत व त्याचे अर्थ पाठ आहेत त्यांना लगेच या प्रश्नाचं उत्तर येऊन जाणार आहे. त्यासाठी तुम्ही म्हणी, वाक्यप्रचार, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, हे शब्द सर्व तुम्हाला पाठ असणं आवश्यक आहे. रोज तुम्ही त्याचा सराव करत चला. रोज 10-10 जरी शब्द तुम्ही पाठ केलो प्रत्येक घटकाचे तर तुम्हाला होऊन जाईल परीक्षेपर्यंत. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. पहा या ठिकाणी खाल्ल्या घरच्या भाकरीला जागणे म्हणजेच ज्याची आपण भाकर खातो त्याला त्याची वाजवावी आपण टाळी. खाल्लेला म्हणजे कुत्रा हा या ठिकाणी काय आहे? इमानदार आहे. कुत्र्याचं या कवितेमध्ये वर्णन आलेलं आहे. कुत्रा धन्यापरी खरी माया, म्हणजे खरी धन्यावर जो त्याचा हे असतो, मालक असतो, त्यावर तो खरा खुऱ्या मनाभावातून माया करतो. मग त्याची तो भाकर खातो म्हणून इमानदारीनं तो आपला या ठिकाणी त्याचं सगळं काम करतो. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न पहा. कवितेत वर्णन आलेल्या प्राण्याचा पुढीलपैकी कोणता गुण कवितेत आलेला नाही? आता कवितेमध्ये कोणत्या प्राण्याचं वर्णन आलेलं आहे? कुत्र्याचं वर्णन आलेलं आहे. सेवाभावी वृत्ती हे आलेलं आहे. कुत्रा हा सेवा करतो, आपल्या धन्याची सेवा करतो कुत्रा. कार्यतत्परता, कार्यतत्पर असतो हा, हे सुद्धा या कवितेमध्ये आलेला आहे गुण कुत्र्याचा. इमानदारपणा हा सुद्धा आलेला आहे. पण स्वच्छंदी, कुत्रा हा स्वच्छंदी असतो.
सेवाभावी वृत्ती, कार्यतत्परता, इमानदारपणा हे तिन्ही गोष्टी या ठिकाणी कवितेमध्ये आलेल्या आहेत. पहा, हे तिन्ही गुण जे आहेत ते कवितेत आलेले आहेत. तर मग स्वच्छंदीपणा या ठिकाणी स्वच्छंदीपणा हा जे आहे कवितेमध्ये आलेला नाही, म्हणून स्वच्छंदीपणा हे या ठिकाणी उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे. पुढील कविता वाचून वाचून आपण त्यावर आधारित प्रश्न सोडवूयात. चला, कविता नंबर 2. अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते, जिथे शांतता स्वतःच निवारा शोधित थकून आली असते. शोधित थकून आली असते कोण? शांतता जी आहे ती शोधित शोधित आली असते, मला कुठे शांतता भेटते का? जळा आतला हिरवागार निळ्यांशी मिळून असतो काही, गळून पडत असता पान मुळी सळसळ करीत नाही. सावल्यांना भरवीत कापरे जलवलये उठवून देत, उगीच उसळी मारून मासळी मधूनच वर नसते येत. पहा, पंख वाळवीत बदकांचा थवा वाळूत विसावा घेत असतो, दूर कोपऱ्यात एक बगळा ध्यानभंग होऊ देत नसतो. हृदयावरती विचारांची धूळ हळूहळू जिथे निवळत जाते, अशा एखाद्या तळ्यांच्या काठी बसून राहावे मला वाटते. पहा, या ठिकाणी निवांत शांत असं बसून या ठिकाणी राहावं वाटतं, तळ्याच्या काठी बसून राहावे असे मला वाटते. तर पहा, आता यावर आपण प्रश्न वाचन करून घेऊयात, त्यावरील आपणाला उत्तर देता येतील. सावल्यांची प्रश्न पहिला, सावल्यांची थरथर कशामुळे होते? सांगा बरं. पर्याय क्रमांक 1 आहे लाटांमुळे, पर्याय क्रमांक 2 किनाऱ्यामुळे, पर्याय क्रमांक 3 बगळ्यामुळे, पर्याय क्रमांक 4 तळ्यातील माशांमुळे. सावल्यांची थरथर कशामुळे होते असा प्रश्न विचारलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचं उत्तर येईल त्यांचं खूप खूप स्वागत आहे.
पहा या ठिकाणी कवितेतील या उतार्यामध्ये पहा याचं उत्तर आहे, सावल्यांना भरवीत कापरे जलवलये उठवून देत, उगीच उसळी मारून मासळी. उसळी मारणे म्हणजेच हे उसळी, जलवलये म्हणजे जल, उठवून देत, उगीच उसळी मारून मासळी म्हणजे लाटांमुळे, लाटा जे असतात या ठिकाणी उसळी मारत असतात. जलवलये म्हणजेच जे तळे आहेत तेच जलवलय या ठिकाणी आता याचा उल्लेख केलेला आहे. उठवून देत उगीच उसळी मारून मासळी, लाटांमुळे सावल्यांची थरथर कशामुळे होत आहे तर लाटांमुळे सावळ्यांची थरथर होत आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहूयात. बगळा ध्यानस्थ का आहे? पहा पर्याय क्रमांक 1 शांतता भंग होऊ नये म्हणून पंख, पर्याय क्रमांक 2 पंख वाळावेत म्हणून, पर्याय क्रमांक 3 सावल्यांना कापरे भरू नये म्हणून, पर्याय क्रमांक 4 भक्ष्य पकडता यावे म्हणून. ज्या विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक कविता वाचन करत असताना लक्ष दिलेलं आहे त्यांचं निश्चितच उत्तर येऊन जाईल. पहा, ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहा या ठिकाणी या कवितेतील या ओळीमध्ये पहा, उगीच उसळी मारून मासळी मधूनच वर नसते येत, पंख वाळवीत बदकांचा थवा वाळूत विसावा घेत असतो, दूर कोपऱ्यात एक बगळा ध्यानभंग होऊ देत नसतो, कारण हृदयावरती विचारांची धूळ हळूहळू जिथे निवळत जाते अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते. त्याला भक्ष्य पकडायचा असतो, भक्ष्य पकडता यावे म्हणून तो या ठिकाणी शांत बसलेला आहे.
भक्ष्य पकडता यावे म्हणून तो या ठिकाणी ध्यानस्थ का आहे? बगळा भक्ष्य पकडण्यासाठी पकडता यावे म्हणून तो ध्यानस्थ आहे. पर्याय क्रमांक 4. चला प्रश्न क्रमांक 3. कविता तळ्याकाठी बसून राहावे वाटत होते कारण? कवीला तळ्याकाठी बसून राहावे वाटत होते कारण काय आहे? सांगा बरं, ज्या विद्यार्थ्यांना येईल याचं उत्तर त्यांनी सांगायचं आहे. पर्याय क्रमांक 1 मासे मिळणार होते. पर्याय क्रमांक 2 मनावरची विचारांची धूळ निवळणार होती. आणि पर्याय क्रमांक 3 बगळ्यांना भक्ष्य पकडताना पाहायचे होते. नंबर 4 उसळी मारणारे मासे पाहायचे होते. मग काय वाटत होतं या विद्यार्थ्यांनी, कवीला काय वाटत होतं पहा. पंख वाळवीत बदकांचा धवा वाळूत विसावा घेत असतो. दूर कोपऱ्यात एक बगळा ध्यानभंग होऊ देत नसतो. हृदयावरती विचारांची धूळ हळूहळू जिथे निवळत जाते अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते. जी आपल्या हृदयावरती विचारांची धूळ आहे हळूहळू मग विचारांची धूळ जी आहे निवळत जाण्यासाठी कवीला काय वाटतंय या ठिकाणी निवांत बसून तळ्याकाठी बसून राहावे असं वाटत होते. कारण मनावरची, पर्याय क्रमांक 2 जे आहे मनावरची विचारांची धूळ निवळणार होती म्हणून कवीला या ठिकाणी तळ्याकाठी बसून राहावे असं वाटत आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल, पर्याय क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बाय, धन्यवाद.